शिवसोदय शास्त्राप्रमाणे डावीकडची ही इडा नाडी असते तर उजवीकडची पिंगला नाडी असते. इडेकडनं निघणारा जो प्रवाह आहे तो शांतदायी असतो, तर उजवीकडून जो असतो तो शक्तिदायी असतो. अशाच असा भाग जर का वास्तुशास्त्र आपण पाहिला तर उजव्या बाजूला आग्नेय, दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम याला पिंगला प्रवाह असं म्हणतात, तर डाव्या बाजूला वायव्य, उत्तर, ईशान्य आणि पूर्व याला इडा नाडीचा प्रवाह असं म्हणतात. इडा नाडी जर का शुभदायी अशा जर का असेल तर त्या ठिकाणातून आपल्याला स्थैर्य, क्षेम, आयु आणि मांगल्य, कल्याण अशा प्रकारचा चांगला अनुभव येतो. तेच जर का पिंगला नाडीकडे कोणताही जर का दोष नसेल तर त्या ठिकाणावरनं धी म्हणजे बुद्धी, धृती म्हणजे धाडस आणि स्मृती अशा प्रकारचे शुभ अनुभव येतात. परंतु याच्यामध्ये जर का सदोषत्व आलं तर क्रूर असे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जय गुरुदेव.